सर, सिटी चौक पोलीस ठाण्यात आपण अवैध गॅस गॅस रिफिलिंग करणाऱ्या अड्ड्यावर छापा मारला आहे. नेमकं काय माहिती याबाबत अधिक?
बरोबर आहे. आज दुपारी आमच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जावेद बाबूलाल पठाण हा आपल्या साथीदारांसह आमच्या सिटी चौक पोलीस स्टेशनच्या मागील एरियामध्ये फार मोठ्या प्रमाणात सरकारी गॅस सिलेंडर, त्यात एच पी असेल, भारत गॅस असेल, अ, असे गॅस सिलेंडर अवैधरित्या जमा करून आणि तसेच अ, काही कमर्शियल सिलेंडरसुद्धा अ, सोबत ठेवून त्यातील या एच पी आणि भारत गॅस म, सिलेंडरमधील गॅस त्या कमर्शियल सिलेंडरमध्ये भरून ते सिलेंडर बाजार बाजारामध्ये बाजारभावाने विकत आहे. तसेच त्या सिलेंडरमधील काही गॅस हा अ, रिक्षा वगैरे याच्यासाठी सुद्धा इंधन म्हणून वापरत आहे. तसेच त्यात त्यातील गॅस काढून काही छोटे सिलेंडर भरून ते सुद्धा त्याची विक्री करत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आणि फार जास्त आरोपींची संख्या अ, असल्याची शक्यता अशी माहिती मिळाल्याने अ, मी प्रथमतः माझ्या ऑफिसचे सर्व कर्मचारी गोळा केले आणि रेड मोठी असल्याने मी सिटी चौक पोलीस स्टेशनचे पी एस आय दगडखैर व पाच कर्मचारी आणि क्रांती चौक पोलीस स्टेशनचे पी एस आय खटके व पाच कर्मचारी यांना गोळा केले आणि त्यानंतर त्यांना पंचांना आणण्यासाठी अ, पाचारण केले. तसेच पुरवठा विभागास या रेड संदर्भात कळवण्यात आले. पुरवठा विभागाचे आदरणीय पांचाळ साहेब आणि दराडे साहेब आणि अ, अ, गिरामे मॅडम हे हजर आल्यानंतर आणि पंच हजर आल्यानंतर आम्ही सर्व टीमनी जी मला खबर मिळाली होती त्या खबरेच्या ठिकाणी आम्ही अचानक रेड केली असता येथे फार मोठ्या प्रमाणावर गॅस रिफिलिंगचं काम चालू असलेलं प्रत्यक्ष लाईव्ह आम्हाला दिसून आलं. आम्ही सर्व माझ्या स्टाफच्या मदतीने पंचांच्या समक्ष त्यांना ताब्यात घेऊन त्यांना या सर्व याच्याबद्दल विचारणा केली असता आणि आम्ही पण स्वतः पाहिलं तर ते गॅस रिफिलिंग कमर्शियल गॅसमध्ये चालू होतं, रिक्षामध्ये भरण्याचं चालू होतं, छोट्या सिलेंडरमध्ये भरण्याचं पण काम चालू होतं. आणि त्या रिक्षामध्ये भरण्यासाठी दोन रिक्षा इथं आलेल्या होत्या, ते रिक्षा चालक इथं होते. आणि या ठिकाणी गॅस पुरवण्यासाठी अ, विशेष म्हणजे अधिकृत गॅस एजन्सीमधून दोन वाहनं गॅस भरून इथं आलेले होते. त्यामध्ये एक गेवराईवरून एका एजन्सीची जी गाडी आलेली होती त्यात शंभर सिलेंडर भरलेले होते आणि एक जी श्रद्धा एजन्सी आहे तिथून जी एक गाडी आलेली होती त्यात छप्पन सिलेंडर होते. ते जवळजवळ त्यांनी एकोणपन्नास सिलेंडर त्यातले रिफिलिंग केलेले होते, सात सिलेंडर त्यातले भरील मिळाले, बाकीचे रिफिलिंग केलेले होते. आणि बाकी ते रिफिलिंग करण्यासाठी जे अ, सिलेंडर आहेत अ, कमर्शियल ते होते. असे जवळजवळ दोनशे बत्तीस सिलेंडर आणि या कामी वापरण्यात येणाऱ्या जवळजवळ सात व्हेकल मोठे, त्यामध्ये आपण पाहता मागे हे मोठी गाडी आहे, पिकअप आहेत, अशा जवळजवळ सात व्हेक व्हेकल आणि यासाठी कामा कामात यांना या, या कामातच मदत होणाऱ्या आणखी तीन मोटरसायकल आणि या कामासाठी गॅस भरण्यासाठी आलेल्या दोन रिक्षा, अशी जवळजवळ दहा वाहनं, हे पाच वाहनं, दोन रिक्षा आणि तीन मोटरसायकल असे दहा वाहनं इथे मिळून आले. या सर्व मालमत्तेचा आमच्या पोलीस अधिकारी आणि यांनी समक्ष आणि पंचासमक्ष पुरवठा अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे आणि या सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता या सर्वांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
किती आरोपी ताब्यात घेतले सर एकूण?
यामध्ये एकूण दहा आरोपी आम्ही सध्या ताब्यात घेतलेले आहे आणि आणखी चार आरोपी आहेत. यामध्ये या जागेचा मालक ज्यांनी अवैध धंद्यासाठी जागा उपलब्ध करून दिली तो आहे. यासाठी जे गॅस पुरवलेले आहे, गेवराईचे गॅस एजन्सीवाला असेल, श्रद्धा एजन्सीवाला असेल, हे दोघंही आरोपी. आणि यात विशेष म्हणजे ते हुबेहूब लक्षात यावे की जे एजन्सीमधीलच माल आहे यासाठी ते बेमालूमपणे सील करायचे आणि ते गव्हर्नमेंटचं जे आपल्याला सील जे येतं भारत गॅसला किंवा एच पी गॅसला त्या पद्धतीचंच ते सील करायचे. तर हे सीलसुद्धा बाहेर मिळत असेल म्हणून आम्हाला वाटत नव्हतं, तर ते सीलसुद्धा आरोपीकडं सखोल चौकशी करता ते सील त्यांनी नगरवरून एका आरोपीकडून आणलेलं आहे हे निष्पन्न झाल्याने त्यालासुद्धा आरोपी करण्यात आलेलं आहे. असे यामध्ये चौदा आरोपी करण्यात आले, त्यापैकी दहा आरोपी सध्या ताब्यात आहे, बाकी आरोपीसुद्धा ताब्यात घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
या ठिकाणी काही कमर्शियल गॅस सुद्धा दिसत आहे. तर नेमका प्रकार काय आहे आणि किती साहित्य आपण याच ठिकाणी भरण्याचं ते जमा केलेलं आहे आणि गॅस कशा पद्धतीने या ठिकाणी भरला जात होता?
हा बरोबर आहे ना. मग तो कमर्शियल कमर्शियल
पूर्ण गॅस भरला जात होता का कमी भरला जात होता?
कमर्शियल गॅस सिलेंडर त्याच्यामध्ये हे आपले जे एच पी आणि भारतचे जे आहेत ते मोटारीच्या साह्याने वजन काटे आहेत, येथे दहा बारा वजन काटे आहेत, एक चांगल्या कंडिशनमधल्या दहा बारा मोटारी आहेत, खराब दोन तीन मोटारी आहेत, म्हणजे भरपूर प्रमाणात इतर साहित्य पण आहे, सीलचं साहित्य आहे आणि ते त्यावर वजन केलं जायचं, यामधून त्या मोटरींच्या साहाय्याने या गॅसमधून त्या कमर्शियल गॅसमध्ये भरलं जायचं आणि त्यामध्येही कमी गॅस भरला जायचा, परंतु ओरिजिनल गॅसच्या किमतीमध्ये ते विकलं जायचं, असं आहे.
मिनिमम किती गॅस भरला जायचं, काही आपण वजन केलं?
वजन तर जवळजवळ अर्धा अर्धाच गॅस आहे त्याच्यामध्ये, त्या सिलेंडरमध्ये रेग्युलर जो आहे त्याच्यापेक्षा ते, आणि गिरायकाला ग्रा प्रत्यक्षात माहीत नसतं किती किलो त्याच्यामध्ये यायला पाहिजे. सिलेंडर भरलेलं आहे भरलेलं आहे म्हणजे हा घोटाळा वेगळा असते. अर्ध सिलेंडर पूर्ण भरलेल्या सिलेंडरच्या किमतीमध्ये विकणं ते आणखी एक उद्योग. इथे तर बाकी उद्योग चालतच होता, पण त्या गिरायकांची सुद्धा फसवणूक होत होती असं.
सर, ही एक कारवाई आहे, ही एक कारवाई आहे, अशी मोठी रॅकेट देखील या मागे असू शकतं का?
आता हे नक्कीच रॅकेट आहे, याच्याकडे मला वाटतं कोणाचा तरी चांगलाच सपोर्ट असेल. जो आरोपी इथं काम करत होता तो जावेद बाबूलाल पठाण आणि हे सर्व दहा त्याचे साथीदार आहेत, तुम्ही पाहू शकता जावेद बाबूलाल पठाण आणि त्याचे साथीदार. आणि एवढं मोठं रॅकेट चालवायचं म्हणजे त्याच्या मागे आणखी कोणाचा तरी हातभार असेल, त्याचा पण शोध घेणार आहोत. आणि यासाठी एजन्सीसुद्धा त्याला मदत करत आहे, हे प्रत्यक्ष आपल्याला दिसूनच आलेलं आहे. एजन्सीने त्याच्या गाड्या भरू भरून इथं माल पाठवलेला आहे. त्यामुळे यामध्ये अनेक जणांचा हात आहे. हे मोठं रॅकेट आहे, हे आज आम्ही उघडकीस आणलेलं आहे. यातील जे काही अ, ज्ञात अज्ञात इतर असतील त्या सर्वांचा शोध घेतला जाईल आणि त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात येईल.